शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीनं फुलं व पाते या ठिकाणी लागलेले आहेत आणि मागील दोन दिवसापासून अतिशय चांगला पाऊस आपल्या भागात झालेला आहे. अगोदर पावसानं आठ दिवसाचा चांगला खंड दिला होता आणि आता या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे फुलधारणा या ठिकाणी झालेली आहे. याची आपण शेंडे खुडणी इतर नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे आणि तूर देखील तुरीची दोन छाटण्या झालेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे शेंडे खुडणीमुळं या ठिकाणी पातेधारणा ही झालेली आहे. खालचा माल देखील अतिशय चांगल्या प्रकारात या ठिकाणी निभत आहे आणि एकूणच आपला बोंडाची संख्या देखील जाडी ही चांगल्या पद्धतीने होत आहे.